पाठ 8. धन्वंतरी, विश्वातील पहिले चिकित्सक. धन्वंतरी या देवतेला देवांचा वैद्य म्हणून ओळखले जाते. आपल्या चार हातात अवघ्या भूतलावरील प्राण्यांचे आरोग्य भगवान धन्वंतरींनी सामावले असून पृथ्वीतलावरील प्रथम 14 रत्नांपैकी एक पहिले चिकित्सक मनुष्याच्या शरीर मनाला त्रास देणाऱ्या घटकांचा नाश करण्यासाठी धन्वंतरी अवतरले. धन्वंतरींना आयुर्वेदाचे जनक मानले जाते. त्यांनी शस्त्रक्रियेचे ज्ञान भगवान सुश्रुताचार्यांना दिले. तेव्हापासून सुश्रुताचार्य हे शस्त्रक्रियेचे जनक मानले जातात. आयुर्वेदाची परंपरा आजही भारतात दिसून येते. धन्वंतरी यांना श्रीविष्णूंचे अवतार मानले जाते. धन्वंतरीचे मंदिर गुजरातमध्ये एकमेव असल्याचे दिसून येते. भगवान धन्वंतरी केवळ महाराष्ट्र, भारतापुरतेच मर्यादित नसून जगभरातील अनेक देशांमध्ये आपल्या गुणांनी प्रसिद्ध झाले आहेत. त्यांच्या विविध रूपांचे, चित्रांचे अमेरिका, जर्मनी, रशिया, ब्रिटनमध्ये पूजन होताना दिसते. आजच्या काळातही सर्वत्र सर्व वैद्य चिकित्सक चिकित्सा बळ, शक्ती वाढविण्यासाठी धन्वंतरी देवाकडे प्रार्थना करताना दिसून येतात. दिवाळीतील धनतेरस या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. देव आणि दानवांनी मिळून केलेल्या समुद्र मंथनातून धन्वंतरी हातात अमृत कलश घेऊन प्रकट झाले. त्यांच्या एका हातात अमृताचा कलश, तर दुसऱ्या हातात आयुर्वेदिक ग्रंथ, तिसऱ्या हातात औषधी वनस्पती आणि चौथ्या हातात शंख अशा स्वरूपात ते प्रकट झाले. तो दिवस त्रयोदशी असल्यामुळे हाच त्यांचा जन्मदिवस मानला गेला. त्यामुळे या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. ही पूजा दिवाळीच्या 2 दिवस आधी धनत्रयोदशीला केली जाते. यावेळी उत्तम आरोग्याची प्रार्थना केली जाते. या प्रार्थनेमुळे सर्व रोग व्याधी दूर होतात असे मानले जाते. धनतेरस हा भारतातील दिवाळी सणाचा पहिला दिवस आणि नेपाळमध्ये याच दिवशी तिहारचा सण साजरा केला जातो.